परतूर या ठिकाणी बबनराव लोणीकर यांनी सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्याविषयी अपेक्षार्ह वक्तव्य केलं आहे. त्यांनी संपूर्ण जनतेची आणि शेतकऱ्यांची लायकी काढली आहे. बघा ते काय म्हणतायत ते.
ते असतात. त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर करतो, आम्हालाच बोलतो.
हो बबनराव, तुम्ही शेतकऱ्याची लायकी काढता. तुम्ही म्हणता शेतकऱ्याला हे दिलं, शेतकऱ्याला ते दिलं, जनतेला हे दिलं, लाडक्या बहिणीला दिलं. अहो, तुम्ही स्वतः ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं त्या जनतेच्या कृपेने आज तुम्ही आयुषाराम माची जिंदगी जगतात. जनतेच्या पैशावर तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य तुम्ही जगत आहात. तुम्हाला गडगंज असा पगार हा जनते दे- जनता देते. ज्या तुम्हाला सुविधा आहेत ह्या जनतेच्या पैशातून मिळतात. तुम्ही ज्याला म्हणला डबडं, त्या डबड्याचं रिचार्ज सुद्धा ही जनता करते, हे तुम्ही लक्षात ठेवा. शेतकऱ्याची आणि महाराष्ट्रातील जनतेची लायकी काढण्या अगोदर आपण कुणामुळे तिथपर्यंत पोहोचलो आहोत ते अगोदर आपण समजून घ्या. तुम्ही कुठल्याही प्रकारचे काम न करता फक्त तुम्ही जनतेच्या पैशावर मजा मारता आणि कुठल्याही प्रकारचे जनतेचे तुम्ही कामं करत नाहीत आणि तुम्ही जनतेची आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची तुम्ही लायकी काढता, हे अशोभनीय आहे. अगोदर स्वतःची लायकी बघा की आपण कोणामुळे आमदार झालोत. मायबाप जनतेमुळे तुम्ही आमदार झालात आणि त्यांच्यामुळेच तुम्ही आज आलिशान गाड्या, तुमच्या नाना प्रकारच्या प्रॉपर्ट्या आणि सुखसुविधा ह्या तुम्ही भोगत आहात. तुम्हाला जी पेन्शन मिळती ही सुद्धा जनतेच्या पैशातून आणि टॅक्समधून मिळते, हे लक्षात ठेवा आणि पुन्हा तुम्ही लायकी काढा. जे कपडे तुम्ही घालतात हे जनतेच्या कृपेमुळे घालतात. जर जनतेने तुम्हाला निवडून नसतं दिलं तर तुम्ही सुद्धा फाटके कपडे घालून फिरला असतात, हे लक्षात ठेवा.